राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, ही गावठी नानी गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
राम राम भावांनो बहिणींनो.
तर भावांनो बहिणींनो, अशा गोष्टी घडू नये असं जेव्हा वाटतं तेव्हा नेमकं त्याच गोष्टी घडतात.
तेच घड तेच घडत असं राहत असतं.
आता त्याच्यातलाच एक तुम्ही म्हणता का हा घरातल्या गोष्टी सांगतोच का, तर जे जीवनात घडतं ना, बऱ्याच आपल्या बहिणींच्या बऱ्याच कमेंट आल्या का दादा तुमचा नंबर द्या, दादा आम्ही फोन करतो तुम्हाला, दादा संघर्षाचा काळ कधीच जास्त वेळ राहत नाही, शंभर टक्के तुमचं चांगलं होणार होणार बहिणीच्या लेकीबाळीच्या आशीर्वादानंच माझं चांगलं होणार आहे.
हम्म.
पण आजचे जे दिवस चालले का, हा जो कडू काळ आहे का माझ्यासोबत, हा लय वाईट आहे. आणि मी याच्यात इतका खडतर संघर्षातून चाललेलो आहे का मला असं वाटतं का जीवाचं काही करून घ्यावं इथपर्यंत माझी मनस्थिती होऊन जाते बाबा, मला इतकं वाईट वाटतं,
आणि एक असं आहे का, असं खर तर काय आहे का कोणाच्याच नशिबाला नकोय, कोणालाच नकोय.
कोणालाच नको असं.
कारण आहे का अं, लई म्हणजे लई ठोकरं खायचे, काय काय म्हणते ना माणूस म्हणतो ना का बा ठोकरं खावा ठोकरं खावा, पण किती खायच्या खायच्या किती का असं आहे ना मग.
तर किती खायच्या, सहन करायचं किती. तर सोपं एक तुम्हाला गणित सांगतो मी. आता हे जे विषय चालू होता आपला, तर हे विषय चालू असताना काल संध्याकाळी झोपायच्या टायमाला मला एक फोन आला.
हम्म.
फोन आला तर मी फोन उचलला, म्हणलं हॅलो, म्हणे दाजी आहे का? मग मी म्हणलं हा. मी म्हणलं कोण आहे पण? म्हणे मी तुमचं मेवणा आहे. मी म्हणलं माझं मेवणा तर आवाज बिवाज मला तर हेच होतो. मग माझ्या लक्षात आलं का तो भावाचा मेवणा होता. त्याचा फोन आला, हा मो मोठ्या भावाच्या मेवण्याचा फोन आला.
हा का, म्हणजे
आणि तो म्हणजे तुम्ही माझ्या मेवण्याची सोशल मीडियावर बदनामी करू नका इथपर्यंत बऱ्याच गोष्टी बोलला तो. पण काय झालं, मी समजा त्याला भावाला अजून म्हणलो नाही बरं का मी का तुझ्या मेवण्याचा मला फोन आला, माग सर तू मग तुझ्या मेवण्याचा मला फोन आला असं तसं मी अजिबात काही बोललो नाही का. तर आपण मी समजा तो मला जे काही बोलला ह्या गोष्टी त्याने बोलायला नको होत्या. आमच्या भावाभावाचं आहे आम्ही बघून घेऊ, आमच्या बापलेकाचं आहे आम्ही बघून घेऊ,
बरोबर आहे ना मग. हम्म. पाहुणा रावळ्यांनी काय तोंड घालायचं.
कशाला मध्ये बोलायचं, तोंड घालायचं.
हा ना मग त्या
हे शब्दसुद्धा थोडा वेगळाच झाला, हा शब्दसुद्धा थोडा वेगळाच झाला. पण आपलं माझं एकदम असं स्पष्ट असं मत राहतं का मी कधी कोणाला वाईट बोलत नाही, आणि मी जर वाईट बोलायला लागलो तर मी कोणाच्या बापच ऐकत नाही.
हा ते आहे म्हणा. हम्म. हम्म.
हा माझा स्वभाव आहे. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पहा, मी आरक्षणाचे व्हिडिओ असो किंवा कोणतेही व्हिडिओ असो माझे, मी त्याच्यात एक तर कोणाच्या नादी लागत नाही आणि माझ्या कोणी नादी लागलं तर मी सोडित नाही. तर ते भावाच्या मेवण्याचा फोन आला, तो म्हणे तू हेच ना मग ते का तुम्ही माझ्या दाजीची सोशल मीडियावर बदनामी करू नका असं तसं, म्हणजे एक प्रकारे दम दिला, दम दिला मला फोन करून.
कशासाठी फोन आला होता? हा का? हा.
मला दम द्या, काही करा काही करा, नो, मला काहीच फरक पडत नाही.
हं. नाही ना.
नाही, कारण आहे का ज्या गोष्टी मी सोशल मीडियात मांडतो ते मी माझ्या स्वतःच्या याच्यावर मांडतो.
हं. अहो पण मग त्यांनी काही दम द्यायचं आणि त्यांनी फोन करायचं आणि ते हा भाऊ भाऊ पाहून घेतील ना ते.
माझा भाऊ मी बघून घेणार राव, बरोबर आहे की नाही? माझा भाऊ मला म्हणला का का तू ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सोशल मीडियावर टाकू नको, सोशल मीडियावर बोलू नको.
हां.
माझा भाऊ म्हणला नाही मला, माझा बाप म्हणला नाही मला, माझी आई म्हणली नाही मला, माझा सख्खा मेवना मी ज्याच्याकडे पैसे मागायचा विषय घेतला त्याचासुद्धा मला फोन नाही आला, आणि यांचा फोन आला.
हां. हं. हा.
हवाय आपल्याला काय म्हणजे माझी काय त्याच्याबरोबर दुश्मनी आहे का काय आहे, मला काही नाही, माझी दुश्मनी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अहो
आणि माझं भांडण बी नाही कोणाबरोबरच.
भांडायचा प्रश्न नाही ना मग आता.
मी आता इथून पुढं असं ठरवलेलं आहे की मी जे भांडण आहे माझं हे माझ्या नशिबाबरोबर,
हं. हा का?
माझ्या नशिबात जे घडलेलं आहे, जे घडणार आहे इथून पुढं, मी माझ्या नशिबासंग भांडणार आहे. मी कोणाबरोबरच भांडण नाही माझं.
अहो सगळं खरं आहे, पण मग त्यानं फोन केला आणि काय ग म्हणे माझ्या मेवणीची बदनामी करू करू नका बुवा असं तसं, आणि त्याची काय एवढं हे झालं त्याला लगेच.
हा, मग आता जी बहिणीची पास पडली, मेवणीची पास पडली, हां
हं. आज थोडीच राहत असतं का मग आता? मी त्याची बहीण नाही का? जरी त्यांची ती बहीण असली, मी पण मी बहीणच आहे ना, ते मला बहीणच मानितो ना.
मग
हं? मग त्यानं म्हणायला नव्हतं पाहिजे ना असं फोन करून तुम्हाला का बुवा तुम्ही मेवणीची ज- बदनामी नको करू असं तसं.
आणि सगळं झालं, बोलून बिलून सगळं झालं.
हं. हं.
आणि मग म्हणतो मला का दाजी उद्या या मटण खायला, सगळं बोलून झालं.
हं. हं. बोलून झालं म्हणजे बोलून घ्यायचं आणि परत गोड करायचं का?
हे कोणता नियम झाला?
हं.
हं?
हाच कुठं.
मग तुम्ही विचार करा, आता मला जर त्याचा राग असता तर मी तर फक्त तो काय बोलला हेच तुम्हाला सांगितलं असतं, पण त्याने मला मटण खायला बोलवलं हे मी तुम्हाला म्हणलो असतो का?
हं. हां.
पण मी माणूस खरा आहे, मला खोटं चालत नाही.
मटण खायला बोलवलं आणि बोलू अगोदर बोलून घेतलं, नंतर मटण खायला बोलवलं म्हणजे बोलायचं पण आणि गोडा करून घ्यायचं.
हां, आधी बोलून घेतलं आणि नंतर मटण खायला बोलवलं, याला काय मजा आहे का हो?
हं.
मला सांगा बरं तुम्ही.
आज कुठं राहत असतं का भावा बहिणीनं सांगा बरं.
हं? माझा भाऊ, माझा माझा भाऊ माझाच, मला जर उद्या काही ठेस लागली बाहेर कोणा संग भांडणं झाली काही झालं ना तर माझाच भाऊ येणार, आणि माझ्या भावाला जर काही झालं तर मीच जाणार सगळ्याच्या आधी.
हं. हा. बरोबर आहे.
एखाद्या पाणी तळ्यातलं म्हणा, वड्यातलं म्हणा, नदीतलं म्हणा, एखाद्या पाण्यात जर अशी काठी मारली ना तर ते पाणी दोन ठिकाणी कधीच होत नाही, कधीच नाही होत.
कधीच नाही व.
फक्त फरक एवढाच राहतो, जे गढूळ झालेलं आहे पाणी ते उद्या नितळ होणार, शंभर टक्के होणार.
नितळ मग होतच होतच.
आणि आम्ही जे आमच्या दोघा भावाच्या मनात आहे ना, तर ह्या गोष्टी आम्ही म्हणजे असं मनात कटुता नाही आमच्या
हं. तात्पुरतं आहे.
भावाबद्दलचं माझं काही म्हणणंच नाही. उलट आता वडिलांचा माझा विषय आहे समजा, जमिनीचा झाला, ऊसाच्या पैशाचा झाला, वायली काढून द्यायचा झाला, हा वडिलांचा माझा जो विषय झाला तर मी याच्यात वडिलांना पण दोष देत नाही.
हं. हं.
हे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे. तुम्ही जे आपले एक दोन जणांनी कमेंट केल्या का वडिलांच्या गळ्यात माळ आहे तरी वडील असं वागतेत, तर त्यांना सुद्धा काही बोलू नका.
आपल्या हं. हा,
तुम्हाला ज्या दोन शिव्या द्यायच्या आहे ना त्या मला द्या, मला द्या.
ते आज ना उद्या ते आम्हाला हे करणारच आहे ना.
कारण आहे का, तो माझा बाप आहे, त्यांनी मला हे जग दाखवलेलं आहे.
हा. मग
ते माझ्याबरोबर कसं वागू, मी चांगलंच वागणार, मी म्हणू नका त्यांच्याबद्दल वाईट कमेंट अजिबात करू नका.
पण तुम्ही पण तुम्ही त्यांना काही म्हणू नका. हा, वाईट कमेंट करू नका. हा हा, असं आहे ना.
मा माझ्या बापाने मला हे जग दाखवलं. मी ह्या जगात म्हणजे आत्तापर्यंत, आता मला चव्वेचाळीस पंचेचाळीस रनिंग आहे माझं, तर मला त्यांनी सांभाळलं ह्या वयापर्यंत.
हम्म. मग
त्याच्यामुळे का तुम्ही त्यांच्याबद्दलचं काही गोष्टी कमेंट करू नका, काही नाही.
हा, काहीच करू नका काय.
आणि माझ्या मेवण्यानी, म्हणजे आता भावाचा मेवणा काय आणि माझा मेवणा काय, मग एकच, माझ्या मेवण्याने जे फोन करून मला दम दिला का दम, तर हवा जे ते ज्याच्या ज्याच्या त्याच्या पद्धतीने विचार करतो, त्याने त्याच्या पद्धतीने विचार केला, त्याचा त्याच्या बहिणीत जीव गुंतला, त्याचा त्याच्या दाजीत जीव गुंतला.
हम्म.
हां, जर माझ्यात बी गुंतला, जर माझ्यात जर त्याचा जीव गुंतला नसता तर त्यानं मला मटण खायला बोलवलं नसतं.
हा, ते बरोबर आहे.
मी जाणार नाही तो भाग वेगळा आहे.
अहो हा, पण मग ते नाही का ना, त्याला वाईट वाटलं असन काहीतरी, कुठंतरी काहीतरी म्हणलं असन कोणतरी का बुवा पहा ना त्या भावा भावांनी किती हे केलं ना, अरे तो मेवण्याला असं असं म्हणतोय तो, असं तसं, मग त्याच्यामुळे त्याच्या डोक्यात बसला असन ते.
हां हां आपण आणि दुसरं असं वाटतं एक एक एका दृष्टीने हे झालं का की आपण सगळ्याला समजून घेतो, दुसऱ्या दृष्टीनं असा विचार येतो का आपल्याला कोणीच समजून घेत नाही.
हा. हं. हा. हं. अहो सगळं खरं आहे, पण मग आता जाऊ द्या,
आपल्याला बी कोणीतरी समजून घेणारं पाहिजे ना.
आम्हाला कोणतरी समजून घ्या भावा बहिणींनो. हं.
तुम्हाला अजून एक किस्सा सांगतो. मी सकाळी हिच्या भावाला फोन केला, मी त्याला पैसे मागितले, त्याचं काय घडलं ना हे उद्या मी तुम्हाला सांगेन स्पष्ट. तुम्ही उद्याचा व्हिडिओ पहा, मी तुम्हाला खरंच सांगतो, माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. पण काही गोष्टी अशा राहत्या की समजूतदारपणा आणि सहनशक्ती माझ्यात भरपूर आहे.
हा,
मी विचारच करीत नाही, मला फक्त एवढंच कळतं का आलेला दिवस काढायचा आहे, कारण उद्याचा दिवस माझा असणार आहे.
जाऊ द्या. हम्म. मग काय त्याचा विचार नाही करा.
फक्त तुम्ही माझ्यासोबत राहिले ना तर जे होईन ते पाहून घेऊ आपण, बरोबर आहे का नाही?
हा, मग काय,
तर असू द्या, मी समाधानी आहे. आणि मला फोन करून दम द्या, काही करा तुम्ही, पण तुमचं पण चांगलं होणार, तुमचं व्हावा चांगलं.
बरोबर आहे.
मी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो.
हम्म.
मी वाईट विचाराचा माणूसच नाही, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो?
हम्म. हम्म.
पहा, त्याला जसं वाटन ते तसं वागन, बरोबर आहे की नाही?